नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला हा मक्याचा प्लॉट आहे आणि स्वतःचा मक्याचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये जे आहे तर आपण बऱ्यापैकी म्हणजे मक्याचा प्लॉट माझे मक्या मी कमी करत असतो आणि यावेळेस मक्याचं वरती मी ज्या थोडंसं लक्ष दिलेलं आहे आणि आपला 27 ते 30 गुंठ्याचा मक्याचा प्लॉट आहे आणि एकच बॅग आपण याची लागवड केली आहे. शेतकरी मित्रांनो, मक्या या पिकामध्ये एकरी आपण 60 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज हे काढू शकतो जर आपण काही गोष्टी जर लक्षात घेतल्या तर. आता जर बघितलं तर हा ऑक्टोंबर महिन्यामधला पहिल्या पंधरवाड्यामधला आपण याचं लागवड केली होती आणि याची लागवड करत असताना आपण 4.5 फुटावरती सरी होती, 4.5 बाय 9 इंच या पद्धतीने आपण याची लागवड केली आहे. आणि लागवड करत असताना आपण टोकन यंत्राद्वारे आपण याची लागवड केली. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर लक्षात जर घेतलं तर मक्या पिकामध्ये काय होतं की बरेचसे शेतकरी लागवड करतात, लागवडच्या वेळेस मिश्र खताचा डोस देतात आणि त्यानंतर पुन्हा जेव्हा मक्काची अवस्था ही पोटऱ्यामध्ये असते तेव्हा आपण युरियाचा वापर करतो. बरेच शेतकरी ठिबकद्वारे ड्रिंचिंग देतात युरियाची, प्लेन युरिया, त्याचबरोबर काही शेतकरी खोडावरती युरियाचा वापर करतात. तर त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, मक्याची जी आहे तर ती जी व्हेजिटेटिव्ह जी ग्रोथ आहे तर ती धांड्यावरती जाते आणि कणूस हे आपलं बारीक पडायला पडतं आणि त्यामुळं काय होतं की आपल्या उत्पादनामध्ये बऱ्यापैकी ही मोठ्या प्रमाणामध्ये घट होते. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या हे लक्षात येत नाही आणि बरेचसे 99% शेतकरी तर युरियाचा जास्तीत जास्त वापर करतात. कारण काय होतं की युरियाचा जर जास्त वापर केला तर कांडीमध्ये ही जी मक्याची कांडी आहे शेतकरी मित्रांनो, ही कांडी जास्त लांबते. कांडी लांबल्याच्या नंतर तिची वाढ ही जास्त होते. वाढ झाल्याच्यानंतर हे जे कणूस आहे तर हे कणस जी लागणारी शक्ती आहे ती दांड्यामध्ये जाते आणि जे कणूस आहे तर ते कणूस हे बारीक पडतं आणि यामुळे आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट येते. आता जर लक्षात जर घेतलं तर हा मक्याचा प्लॉट आहे, या मक्याच्या प्लॉटमध्ये थोडंसं न्यूट्रिशन मॅनेजमेंट मी यावरती दिलं. सुरुवातीच्या काळामध्ये एक बॅग 10-26-26 दिली, त्यानंतर आपण याला युरिया अजिबात दिला नाही. सेकंडरी आपण काय केलं की याच मक्यावरती मॅग्नेशियम सल्फेट आपण थोडंसं जेव्हा मका मॅच्युअर झाली तर तेव्हा आपण याच्या 20 किलोपर्यंत मॅग्नेशियम सल्फेट आपण याच्या ड्रिंचिंगनं दिलं. त्यास मॅग्नेशियम सल्फेट का दिलं तर आपण जर बघितलं तर बुडकापासून तर पार शेंड्यापर्यंत पूर्ण प्लॉट हा हिरवा आहे, पूर्ण प्लॉट हा ग्रीन आहे. शेतकरी मित्रांनो, ग्रीन काय आहे की या मक्या पिकामध्ये जास्तीत जास्त जे आहे तर याची गरज असते कशाची की मॅग्नेशियममुळे काय होतं शेतकरी मित्रांनो की क्लोरोफिल हे मक्या पिकामध्ये सर्वात जास्त तयार होतं. आता सध्या मक्याचं पीक जर बघितलं तर खालूनपासून तर वरपर्यंत हे पूर्ण ग्रीन असतं. क्लोरोफिल तयार झालं म्हणजे हे जे पान आहे तर या पानामध्ये क्लोरोफिल आणि याच्यामध्ये अन्नद्रव्य तयार होण्याची प्रक्रिया ही फास्ट होते, त्यामुळे मक्याची चांगल्यातली चांगली ग्रोथ होते. त्याचबरोबर आपण याला झिंकही दिलं, त्यानंतर आपण याला फेरसही दिलं. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम, फेरस, झिंक या तीन अन्नद्रव्यांचा आपण याच्यात वापर केला. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा आता एक कणसाची प्रक्रिया तयार झाली, कणूस जेव्हा जीभ जेव्हा टाकायला चालू झाली, जेव्हा कणूस फेकण्याची प्रक्रिया चालू झाली, त्यावेळेस आपण जेव्हा हे टोटल कणूस जेव्हा निघलं तर तेव्हा आपण यामध्ये जे आहे तर बोरॉन आणि 0050 म्हणजे याची आपण आळवणी केली, एकच आळवणी केलेली आहे, 5 किलो 0050 पोटॅश आणि एकदम स्वस्त खत असतं. आणि त्याचबरोबर आपण जे बोरॉन आहे, चिलेटेड बोरॉन, तर त्याची आपण आळवणी केली. त्यामुळे काय झालं की दोन्ही जे कणीस आहे शेतकरी मित्रांनो, आता दोन्ही कणसाची जी साईज आहे तर सेम आहे, सारखे आहे. आता तुम्ही म्हणशाल बाहेरचे आहे, आता या आतले काही कणस आहे शेतकरी मित्रांनो, या आतले ताटं बघा तुम्ही, यांचीही सारखी साईज आहे. हे बघा, पूर्ण टोटल आतले जे कणीस आहे तर त्यांची बी सारखी साईज ही आपल्याला दिसून येते. आणि हे कशामुळे शक्य झालं की हे न्यूट्रिशन मॅनेजमेंटमुळे. आता जर तुम्ही बघितलं तर जे हाईट बी जर बघितली शेतकरी मित्रांनो, एकदम कमी आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ याची एकदम कमी केली. आणि त्याचबरोबर याची जे आहे तर आपण म्हणजे दांड्यावरती या मक्याला अजिबात जाऊ दिलं नाही. आणि हिची म्हणजे हाईट आपली जे आहे तर जेवढे आपल्याला सॅटिस्फॅक्शन आहे तर तेवढीच आपण याची हाईट ठेवली. आणि याची जी आहे तर कांदा म्हणजे कणूस जे आहे तर कणूसची साईज आपल्यालाही मोठी मिळाली. प्रत्येक एक सांगू इच्छितो की एका कणसामधून आपल्याला जे 200 ग्रॅम, 180 ते 200 ग्रॅम मका ही अपेक्षित आहे एका कणसाला. आणि आपण जर लक्षात जर घेतलं तर एवढी जर मका आपल्याला मिळाली एका कणसापासून तर शेतकरी मित्रांनो आपल्याला टोटल जे प्लॉटमध्ये आहे एकरी आपल्याला 60 क्विंटल, 55 ते 60 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळणं हे शक्य आहे. आता जर तुम्हाला मी दाखवतो की माझी जी हाईट आहे तर हाईटच्या हिशोबानं जर बघितलं, आता हे बघा, आता मी इथं प्लॉटवरती उभा आहे आणि जर माझी हाईट जर बघितली तर म्हणजे 7 फुटाच्या आसपास आपली मक्याची ही हाईट आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती कुठल्या PGRचा वापर केलेला नाही आणि यावरती अति जास्त खर्चही सुद्धा केलेला नाही. जे पाहिजे टायमिंगशीर आपण त्याच अन्नद्रव्यांचा पुरवठा याला केलेला आहे. आणि पाणी आपण याला ठिबकवरती पाणी दिलेलं आहे. जास्त आपण फ्लोटने किंवा दांडाने पाणीही भरलेलं नाही. आणि पाण्याचं मॅनेजमेंट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जे आहे तर आंतरमशागतही आपण याची बेडवरती आहे ही मका आहे आणि जास्त आंतरमशागतही आपण याची केलेली नाही. एकदा आपण याला जे आहे तर शेतकरी मित्रांनो तणनाशकाची एक फवारणी केली होती कॅलरी एक्स्ट्रा, त्याच्यानंतर आपण एक्स्ट्रा खर्च या मक्या पिकाला केला नाही. अपेक्षित उत्पादन मला आहे 35 क्विंटल हा एका थैलीला अपेक्षित आहे शेतकरी मित्रांनो. आणि जेव्हा आपण ही मळणी करू, जेव्हा हे काढू, तसा एक व्हिडिओ मी 100% घेईल. शेतकरी मित्रांनो, सध्या मक्याला बाजारही चांगला आहे आणि मक्याची जर समजा कमी खर्चामध्ये एक 7-8-10 हजार रुपये एकरी खर्चात जर आपल्याला 60 क्विंटल जर मका मिळत असेल तर आपला प्रत्येक शेतकऱ्यांनी काटेकोर जर नियोजन केलं आणि जर व्यवस्थित न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलं आणि कमी खर्चामध्ये जर आपण मक्याचं जर जास्तीत जास्त उत्पादन घेतलं तर प्रत्येक शेतकऱ्याला मक्या हे पीक परवडण्यासारखे आहे. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.